अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई I N.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे आणि शिस्त हा राष्ट्राचा आत्मा आहे. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
आने वाले छब्बीस अप्रैल को लोकसभा के लिए मतदान होना है. मैं अमरावती जिले के सभी नागरिकों से हाथ जोड़ के विनती करता हूं कि हमें हमारे संविधान में दिया हुआ यह एक बहुत बड़ा अधिकार है, जिसके माध्यम से हम अपना पंतप्रधान, अपनी सरकार को चुन सकते हैं. बहुत से लोग सोचते हैं कि मेरे एक मत से क्या होगा. मैं आप सबको पुनश्च हाथ जोड़ के निवेदन करूंगा कि आपका एक मत इस देश के अंदर पूरी सरकार को लाता है, आपकी सरकार को. आपका एक मत आपके पंतप्रधान को बनाता है. इसलिए आप खुद तो मतदान करें ही, अपने परिवार, अपने इष्ट मित्रों को, अपने आसपास के लोगों को, सबको प्रेरित करें और इस राष्ट्र धर्म को निभा के एक अच्छे राष्ट्र को निर्माण करने के लिए अपना योगदान देवे. आप सबसे यही गुजारिश है.
सांसद नवनीत राणा को समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया की तरफ से जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावती शहर गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकून ओला गांजा जप्त केलाय. चांदूर रेल्वे रोडवर बागमाता मंदिराजवळ तस्करी सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला पेट्रोलिंग दरम्यान मिळाली. पोलिसांनी कारवाई करून तीन किलो नऊशे सत्तर ग्रॅम ओला गांजा, मोबाईल, दुचाकी असा एक लाख पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय व चौसष्ट वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलाय.
अमरावती शहर गुन्हे शाखेने चार एप्रिल रोजी एक लाख पाचशे रुपयांचा ओला गांजा जप्त केलाय व एका आरोपीला ताब्यात घेतलंय. अमरावती शहर गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकून ओला गांजा जप्त केलाय. चांदूर रेल्वे रोडवर वाघामाता मंदिराजवळ तस्करी सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला पेट्रोलिंग दरम्यान मिळाली. पोलिसांनी कारवाई करून तीन किलो नऊशे सत्तर ग्राम ओला गांजा, मोबाईल, एम एच चोवीस सी आर त्रेपन्न एकोणपन्नास क्रमांकाची दुचाकी असा एक लाख पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय व धामणगाव तालुक्यातील अंजनसिंगी येथे राहणारा चौसष्ट वर्षीय आरोपी सुरेश नथुजी नामक आरोपीला ताब्यात घेतलंय. कलम वीस ऑब्लिक बावीस एन डी एस ॲक्ट अंतर्गत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
मालवीय चौकात सुपर कॅफेला गुरुवारी रात्री साडे दहाला आग लागली. या आगीत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र एक लक्ष रुपयाचं नुकसान झालं आहे. इफ्तार अहमद यांचे हे सुपर कॅफे आहे. रोजा असल्याने ते कॅफे बंद करून लवकर घरी गेलेत. रात्री साडे दहा वाजता कॅफेला आग लागली. आजूबाजूच्या दुकानदारांनी त्यांना कळवलं व अग्निशामक दलाला पाचारणही केलं.
मालवीय चौक येथे असलेल्या सुपर कॅफेला रात्री साडे दहा वाजता आग लागली. या आगीत जवळपास लाख रुपयांचं नुकसान झालंय. इफ्तार अहमद याचं हे सुपर कॅफे आहे. रोजा सुरू असल्याने रात्री आठ वाजताच्या सुमारास सुपर कॅफे बंद करून इफ्तार अहमद लवकर घरी गेले. रात्री साडे दहा वाजता एका व्यक्तीने आग लागल्याचे कळवलं व अग्निशामक दलालाही पाचारण केलं. इफ्तार अहमद यांनी आपल्या दुकानाकडे धाव घेतली, परंतु तेवढ्यात अग्निशामक दलाकडून आग विझवण्यात आली होती. आगीचं कारण शॉर्ट सर्किट व सिलेंडरचा स्फोट असे दोन्हीही धरल्या जात आहे. शॉर्ट सर्किटने आग लागल्याने सिलेंडरचा स्फोट झाला असू शकतो किंवा सिलेंडरचा स्फोट झाल्याने शॉर्ट सर्किट झाले असू शकते असा अंदाज लावला जातोय.
सर, मेरा नाम इफ्तिखार अहमद है, मैं सुपर कैफ़े का मालक हूँ और हमने आठ बजे होटल हमारी बंद कर दिए थे। फिर हमें जो है कॉल आया, कॉल आने के बाद हम इधर जब आए तो हमारे होटल में आग लग गई। तो जब यहाँ आए तो फायर डिपार्टमेंट के लोगों ने आग बुझा दिए थे, आग बुझा दी थी।
फायर ब्रिगेड गाड़ी कितने बजे आ गए थे?
वो हमको पता नहीं, हम जब यहाँ आए तो वो आग बुझ चुकी थी। शॉर्ट सर्किट से आग लगी हमारे होटल में।
आप शॉप बंद करके कितने बजे गए?
शॉप बंद करके आठ बजे,
साढ़े नौ दस।
दस बजे के करीब में कॉल आया हमको, साढ़े नौ दस बजे के करीब में।
तो क्या क्या कारण हो सकता है कि कैसे बजट लग गया, क्या होगा?
वो शॉर्ट सर्किट है, कारण यही है उसी का।
अभी पुलिस वालों ने
सर ने अभी वेरीफाई कर कर गए अभी पंचनामा।
हाँ सिलेंडर का स्फोट होगा सिलेंडर।
हाँ, स्पॉट होगा उसके आला, उसमें शॉर्ट सर्किट है।
परतवाडा पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करून एक कोटी सतरा लक्ष रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केलाय. वीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पार्सल कंटेनरमधनं गुटख्याची वाहतूक होत होती. प्रतिवाद पोलिसांनी अन्न व औषध प्रशासन अमरावती व सरकारी पंचांना माहिती दिली. त्यांनी बैतूल रोड परतवाडा येथनं नाकाबंदी करून तपासणी केली. यामध्ये प्रतिबंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू यांच्या पोत्याचे पोते गुटखा जप्त केला आहे. आर जे बावन्न जी एच सदोतीस बेचाळ क्रमांकाच्या पार्सल कंटेनरमधनं प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती परतवाडा पोलिसांना मिळाली. अन्न व औषध प्रशासन अमरावती, सरकारी पंच व पोलिसांनी बैतूल रोड परतवाडा येथे नाकाबंदी केली. या कंटेनरची तपासणी केली तेव्हा आरोग्यास अपायकारक असलेल्या व महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या पान मसालाचे व सुगंधित तंबाखूचे पोतेच्या पोते तसंच कंटेनर असा एक कोटी सतरा लाख सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आझाद खान हारुख खान या वीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. हा राजस्थानातील अलवार जिल्ह्यातील भिलावाडी येथील रहिवासी आहे. पुढील तपास परतवाडा पोलीस करतायत. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कर, उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, सचिन होले, सुधीर राऊत, उमेश सावरकर, मनीष काटोलकर यांनी केली. अमरावती लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी नामांकन दाखल करण्यात आले आहे. अमरावती लोकसभा निवडणूक नामनिर्देशन पत्र दाखल करवायच्या शेवटच्या दिवशीपर्यंत अमरावती लोकसभा मतदारसंघात एकोणसाठ उमेदवारांनी त्र्याहत्तर नामांकन दाखल केलेत. चार एप्रिल ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, तर पाच एप्रिल रोजी सर्व उमेदवारी अर्जांची छाननी करण्यात आली. यात भारतीय जनता पार्टीचे व्यंकटेश्वर महास्वामी उर्फ दीपक, बहुजन समाज समाज पार्टीचे नागोराव वामनराव हंबर्डे तर बहुजन समाज पार्टीचेच राजेश ब्रिजलाल चौधरी यांचे नामांकन अर्ज अवैध ठरले. आठ एप्रिल हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे, तर चार जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी तीन एप्रिलपासून ईव्हीएम प्रात्यक्षिक कार्यशाळा सुरू केल्या आहेत. या कार्यशाळेची सुरुवात अमरावती तहसील कार्यालय येथून झाली आहे. धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे या दोन्ही ठिकाणी कार्यशाळा घेण्यात आल्या आहेत. या कार्यशाळेच्या माध्यमातून दिव्यांगांना ईव्हीएमद्वारा प्रत्यक्ष आपले मतदान कसे नोंदवावे हे साईन लँग्वेजसह समजून दिले जात आहे, ज्यामुळे मूकबधीर व सर्वच प्रकारच्या दिव्यांगांना सुगमरित्या ईव्हीएमद्वारा मतदान करण्यास मदत होईल. त्याचबरोबर दिव्यांगांकरिता भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेले सक्षम ॲपची सुद्धा माहिती देण्यात येत आहे.
भारत निवडणूक आयोग यांच्या दिशानिर्देशानुसार च्या कामाकरिता स्वतंत्र नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. दिव्यांग मतदारांना सुगमरित्या मतदान करता यावे व दिव्यांगांचा मतदानाचा टक्का वाढावा याकरिता पी डब्ल्यू डी अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. त्यांचाच एक भाग म्हणून पी डब्ल्यू डीच्या वतीने सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी तीन एप्रिलपासून ई व्ही एम प्रात्यक्षिक कार्यशाळा सुरू केल्या आहेत. या कार्यशाळेची सुरुवात अमरावती तहसील कार्यालय येथून झाली असून नंतर धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे या दोन्ही ठिकाणी कार्यशाळा घेण्यात आल्या आहेत. या कार्यशाळेच्या माध्यमातून दिव्यांगांना ई व्ही एमद्वारा प्रत्यक्ष आपले मतदान कसे नोंदवावे हे साईन लँग्वेजसह समजावून दिले जात आहे, ज्यामुळे मूकबधीर व सर्वच प्रकारच्या दिव्यांगांना सुगमरित्या ई व्ही एमद्वारा मतदान करण्यास मदत होईल. त्याचबरोबर दिव्यांगांकरिता भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेले सक्षम ॲपची सुद्धा माहिती देण्यात येत असून मतदानाला जाताना आयोगाने जी चौदा प्रकारची ओळखपत्रे ग्राह्य केली आहेत त्याची माहिती देऊन त्यापैकी एक ओळखपत्र घेऊन जाणे आवश्यक आहे, याबाबत अवगत करण्यात येत आहे. कार्यशाळेत प्रत्येक प्रकारच्या दिव्यांगांना ई व्ही एम मशीनचा अनुभव सुद्धा देण्यात येत आहे.
आता आपल्या पसंतीचा अनुक्रमांक आणि उमेदवार आणि पक्षचिन्ह हे याच्यावर तुम्हाला वाचायचं आहे, पाहायचं आहे आणि जे तुमच्या पसंतीचा अनुक्रमांक, पक्षचिन्ह किंवा उमेदवार असेल त्याच्या समोरील निळ्या रंगाची खाच असलेली बटन आपल्याला दाबून बटन दाबून आपण मतदान करू शकता करू शकता कुठलेही एक दाबा आणि त्याची खात्री, हा लाल लाईट लागेल बटन दाबल्यानंतर आणि लगेच या ठिकाणी एक लाईट लागेल. याच्यात आपण ज्या नंबरला दाबला, आता तुम्ही सात नंबर दाबला.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या भाजप महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांनी नामांकन दाखल करताना आपल्या संपत्तीचं विवरण दिलं आहे. नवनीत राणा यांच्या उत्पन्नात पाच वर्षात वार्षिक दोनशे त्रेपन्न टक्के वाढ झाली आहे. त्यांच्याकडे पाच कोटी बत्तीस लाखांची जंगम संपत्ती आहे, तर पाच कोटी पंचवीस लाख सतरा हजार दोनशे पस्तीस रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. Lakhwinder Singh, Sahana property limited, Troscon developers private limited, Sahana builders, Vikas Kejriwal तर एस सिटी अशा विविध नावाने कर्ज आहे. भाजप महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याकडे दहा कोटी सत्तावन्न लाखांची स्थावर व जंगम संपत्ती आहे. पाच कोटी बत्तीस लाखांची जंगम संपत्ती तर पाच कोटी पंचवीस लाख सतरा हजार दोनशे पस्तीस रुपयांची स्थावर मालमत्ता नवनीत राणांकडे आहे. अमरावती लोकसभा भाजप महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांनी आपल्या संपत्तीचं विवरण नामांकन दाखल करताना दिलं आहे. त्यांची बँकेत लाखो रुपयांची संपत्ती तर लाखो रुपयांचं विविध नावाने कर्जही आहे. नवनीत राणा यांच्या उत्पन्नात पाच वर्षात वार्षिक दोनशे त्रेपन्न टक्के वाढ झाली आहे. लखविंदर सिंग यांच्या नावाने पस्तीस कोटी बत्तीस लक्ष, सहाणा प्रॉपर्टी लिमिटेड यांच्या नावाने दोनशे पाच लक्ष, ट्रॉस्कॉन डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाने एकशे पन्नास लक्ष, सहाणा बिल्डर्सच्या नावाने एकशे सत्तर लक्ष, विकास केजरीवाल नावाने चोवीस लक्ष पंच्याहत्तर हजार तर एस सेठी नावाने सत्तर लक्ष रुपयांचं कर्ज आहे. नवनीत राणा यांचा सन दोन हजार बावीस तेवीस मधील उत्पन्न पंधरा लाख चारशे छप्पन रुपये असून नवनीत राणा यांच्याकडे हातात केवळ तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे चाळीस रुपये आहेत. नवनीत राणा यांच्याकडे पासष्ट लाख रुपयांच्या दोन फॉर्च्युनर गाड्या आहेत. शिवाय बँक खात्यात ठेवी आहेत. मुंबई पंजाब नॅशनल बँकेत एक लाख त्रेसष्ट हजार, H D F C bank Mumbai येथे दोन लाख तीन हजार, अमरावती एस बी आय बँकेत सतरा लाख सहासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये याप्रमाणे ठेवी आहेत. नवनीत राणा यांच्या नावाने एस बी आयचं कार लोन सत्तावीस लाख सहा हजार दोनशे पासष्ट इतकं आहे. नवनीत राणा यांच्या नावाने आठशे बेचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत, ज्यांची किंमत पंचावन्न लाख सदोतीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी शनिवारी तीस मार्चला उमेदवारी अर्ज सादर केलाय. त्यामध्ये त्यांनी दिलेल्या विवरणानुसार ते एक कोटी पंचवीस लाख रुपयांच्या संपत्तीचे मालक असून दोन हजार तेवीस चोवीसचं त्यांचं उत्पन्न बावीस लाख रुपये आहे, तर दायित्व एकतीस लाखांचं आहे. बळवंत वानखडे यांची जंगम मालमत्ता चाळीस लाखांची तर स्थावर मालमत्ता पंच्याऐंशी लाखांची आहे.
आमदार वानखडे स्वसंपादित स्थावर मालमत्तेचे सध्याचे बाजारमूल्य त्र्याहत्तर लाख पंच्याण्णव हजारांचे आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी शनिवारी उमेदवारी अर्ज सादर केला. त्यामध्ये त्यांनी दिलेल्या विवरणात दाखविल्याप्रमाणे ते एक कोटी पंचवीस लाख रुपयांच्या संपत्तीचे मालक असून दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे त्यांचे उत्पन्न बावीस लाख आहे, तर दायित्व एकतीस लाखांचे आहे. बळवंत वानखडे यांची जंगम मालमत्ता चाळीस लाखांची तर स्थावर मालमत्ता पंच्याऐंशी लाखांची आहे. वानखडे यांनी चार ऑक्टोबर दोन हजार एकोणवीस रोजी दर्यापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरला होता. त्यावेळी त्यांची स्थावर मालमत्ता तेवीस लाखांची होती. जंगम मालमत्ता चाळीस लाख कायम आहे. त्यांच्या पत्नीच्या नावे जंगम मालमत्ता निरंग तर स्थावर मालमत्ता एक लाख सहासष्ट हजार आहे. आमदार बळवंत वानखडे स्वसंपादित स्थावर मालमत्तेचे सध्याचे बाजार मूल्य त्र्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार आहे. त्यांच्याकडे दोन इनोव्हा चारचाकी आहेत. सोने पंचवीस ग्रॅम व पत्नीकडे पन्नास ग्राम आहे. एकूण स्थूल मालमत्तेचे मूल्य सदुसष्ट लाख एकवीस हजार आठशे त्रेचाळीस रुपये असल्याचे नमूद आहे. आमदार बळवंत वानखडे यांच्यावर पाच एप्रिल दोन हजार चौदा रोजी दर्यापूर पोलीस ठाण्यात दर्यापूर बाजार समितीमध्ये गैरव्यवहार या नावाने एक गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात फायनल झाल्याचे त्यांचे नमूद केले आहे. वानखडे यांचे शिक्षण बी ए असून त्यांच्याकडे अठरा पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टर आर शेतजमीन आहे. त्यापैकी चार पूर्णांक पाच हेक्टर आर जमीन वारसाने प्राप्त आहे व त्यांच्याकडे दर्यापूर, लेहगाव व अमरावती येथे प्रत्येकी एक प्लॉट आहे.
अर्ज भरण्याच्या वेळी वंचित बहुजन आघाडीने माघार घेतली आहे. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांना वंचितने पाठिंबा दिलाय. शेवटच्या क्षणी पाठिंबा पत्र दिल्याने आनंदराज आंबेडकर नाराज असल्याचं बोलले जात आहे. अशात आता आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा निवडणुकीतून माघार घेत असल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याआधी आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, निवडणुकीतून माघार घ्यावी, अन्यथा मताची विभाजनी होऊ शकते, अशी अनेक समाज बांधवांनी आनंदराज आंबेडकर यांच्याकडे विनवणी केल्याची चर्चा होताना दिसून येत आहे. वंचितच्या मताचा बळवंत वानखडेंना सरळ फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
वंचितचा उशिरा पाठिंबा मिळाल्याने रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर नाराज असल्याचं बोललं जातंय. शेवटच्या क्षणी पाठिंबा पत्र दिल्याने नाराज असल्याचे बोलले जात आहे. अशात आता आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा निवडणुकीतून माघार घेत असल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याआधी आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, निवडणुकीत माघार घ्यावी, अन्यथा मताची विभाजनी होऊ शकते, अशी अनेक समाज बांधवांनी आनंदराज आंबेडकर यांच्याकडे विनवणी केल्याची चर्चा होताना दिसून येत आहे.
आनंदराज आंबेडकरांचे निकटचे पदाधिकारी इरविनजवळ थेट मुंबई येथून दाखल झाल्यानंतर स्थानिक आंबेडकरी अनुयायांनी त्यांना सुद्धा राजकीय गणित स्पष्ट करून साहेबांनी उमेदवारी मागे घेण्याची विनंती केली होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी नामांकन दाखल केलं. सध्या तरी त्यांची उमेदवारी कायम आहे. त्यांनी आपल्या मोजक्या कार्यकर्त्यांसह दुचाकी रॅली काढून नामांकन अर्ज दाखल केला.
आमची भूमिका स्पष्ट आहे. आमचा जो मूळ पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हा आम्हाला ताकदवान बनवायचा आहे, त्याचं अस्तित्व टिकवायचं आहे. आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष होतो. मागच्या पाच ज्या पोटनिवडणुका जर तुम्ही बघितल्या, देगलूरच्या, सोलापूर, कोल्हापूर, कसबा, पिंपरी चिंचवड येथे एकच रिपब्लिकन पक्ष हा आमचा पक्ष त्यांच्यासोबत होता. आमच्या सभा झाल्या, आमच्या आणि जयंत पाटलांच्या सभा झाल्या, आदित्य ठाकरेंच्या सभा झाल्या, नाना पटोलेंच्या सभा झाल्या. परंतु आज जेव्हा आम्हाला न्याय देण्याची पाळी आली तेव्हा त्यांना आम्हाला बाजूला सारलं. त्याच्यामुळे आम्ही त्यांना या अमरावती लोकसभेमध्ये जागा तर दाखवूच, त्याचबरोबर इतर सत्तेचाळीस ठिकाणी सुद्धा त्यांना फार मोठा फटका बसणार आहे.
मागील निवडणुकीचा नवनीत राणाला पाठिंबा होता.
मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचा नवनीत राणांना पाठिंबा होता, तो एका विचारासाठी होता, त्या महाविकास आघाडीसोबत होत्या, सर्व धर्म समभाव या विचारासाठी होता, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. हा विचार आमचा सर्वात महत्त्वाचा आहे. आज त्यांनी तो विचार सोडला आहे. स सर्व धर्म समभावाचा विचार सोडल्यामुळे आज आम्ही त्यांची साथ सोडली.
कुठली विकास कामाची मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत जनतेसमोर जाणार?
अनेक प्रश्न आहे येथे. जो बेरोजगारा बेरोजगाराचा प्रश्न आहे, इथे इंडस्ट्रियलिस्ट इंडस्ट्रियलिस्टला च्या मार्फत आपल्याला इंडस्ट्रीज आणावं लागतील, ह्या इथे इंडस्ट्रीज येत नाही आहेत. त्या बरोबर इथे शेतीची जी आधुनिक शेती आहे ती आधुनिक शेती अजून या जिल्ह्यामध्ये आलेली नाही आहे. त्याचबरोबर ब बेरोजगारांना एक व्यवस्थित शिक्षण की कशा प्रकारे आपण स्वबळावरती स्टार्टअप करू शकतो, कसं को कोणतं लोन मिळू शकतो, सबसिडी मिळू शकतो, हा एक विचार आहे. महिलांसाठी जे जे काही बचत गट आहे त्या आम्ही त्यांच्यापर्यंत आणू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटी म्हणजे एअरपोर्ट. मी जेव्हा यू पी एचा घटक होतो दोन हजार नऊमध्ये, त्यावेळेस त्यावेळेस एअरपोर्टचे बऱ्यापैकी पुढे गेलो होतं, पण नंतर ते तिथल्या तिथेच आहे. एअरपोर्ट जर इथे आलं तर बरेच बरेच इंडस्ट्रियलिस्ट इथे इंडस्ट्री आणण्यासाठी मागे पुढे बघणार.
तर तिसरीकडे राष्ट्रीय पक्ष समजल्या जाणाऱ्या बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार संजय गाडगे यांनी आपल्या उमेदवारी नामांकन अर्ज शेवटच्या दिवशी दाखल केला. या दरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणा देत आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
जे उमेदवार उच्च शिक्षित उमेदवार असून हा सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत, सरकारी वकील एकनाथ गाडगेजी, त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या हां संजय गाडगेजी त्यांनी बहुजन समाज पार्टीचा फॉर्म आज बहुजन समाज पार्टीच्या बॅनरखाली सर्व शेकडो कार्यकर्त्यांच्या समर्थनात त्यांनी ते आतमध्ये गेलेले आहे दाखल करण्यासाठी. आम्ही त्यांच्या समर्थनार्थ अमरावती जिल्ह्याची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहोत आणि बहुजन समाज पार्टी, बहुजन महापुरुषांची विचारधारा या माध्यमातून आम्ही घराघरात पोहोचवण्याचं काम यावेळेस करणार आहोत.
यात आता बसपा वगळता आंबेडकरी उमेदवारांनी वेळीच माघार घेतल्याने त्याचा थेट फायदा बळवंत वानखडेंना मिळणार आहे. मात्र हा प्रयत्न थांबविण्यासाठी देखील विरोधकांचा मोठा प्रयत्न सुरू आहे.
इतवारा येथील बालाजी मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही संत कर्माबाईंची जयंती साजरी करण्यात आली. गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून संत कर्मादेवी उत्सव समितीच्या वतीने जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. बालाजी मंदिर येथून संत कर्माबाई यांच्या एक हजार आठव्या जयंतीनिमित्ताने शोभायात्रा काढण्यात आली. सुनील साहू व तैलिक समाजाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला.
इतवारा येथील बालाजी मंदिरातून शोभायात्रा काढण्यात आली. संत कर्मादेवी उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही संत कर्माबाईंची जयंती साजरी करण्यात आली. गेल्या सतरा ते अठरा वर्षांपासून संत कर्मादेवी यांच्या जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. बालाजी मंदिर येथून संत कर्माबाई यांच्या एक हजार आठव्या जयंती निमित्ताने शोभायात्रा काढण्यात आली. सुनील साहू व तैलिक समाजाच्या वतीने जयंती उत्सव साजरा करण्यात आला.
संत कर्मा माई की जय। नरवरगढ़ मध्य प्रदेश में हमारे तैलिक बाथरी वंशी बीस करोड़ तैलिक वंशजों की आराध्या संत कर्मामाई देवी का एक हजार आठवां आज जन्म दिवस हम संत कर्माबाई शोभा यात्रा निकालकर मना रहे हैं। पिछले अठारह उन्नीस वर्षों से संत कर्मा देवी उत्सव समिति अमरावती द्वारा यह जो रथ यात्रा शाम पांच बजे निकाली जाती है, इस मसानगंज, चेतनदास, रतनगंज, बालाजी मंदिर, इतवारा बाजार, कड़बी बाजार, इन क्षेत्रों में जहां पर अधिकतर तैलिक समुदाय के लोग निवास करते हैं, उन्हें मां का दर्शन कराकर भक्ति भाव के द्वारा पूजन कर कर इस यात्रा का हम खिचड़ी प्रसाद वितरण के बाद समापन करते हैं। मेरे साथ मैं खुद सुनील साहू, मेरे सहयोगी रवि पंचमलाल जी साहू, हमारी सहयोगिता कुसुमताई साहू और समाज के सभी बुजुर्गगण जिन्होंने अठारह वर्ष पूर्व हमें इस यात्रा को निकालने में सहयोग दिया था, ऐसे समाज के सभी बुजुर्गगण, सभी युवागण, सभी महिला शक्ति, इन्होंने सभी ने हमें भरपूर मदद की है और झुंड का झुंड माता कर्मा के दर्शनों को पधारता है। जब यह यात्रा निकलती है तो हर घर से थाली सजाकर हमारी महिलाएं, हमारी बहनें छोटे छोटे बच्चों को लेकर बताती है कि देख, यह हमारी माता कर्मा माई है, इनका जो चरित्र है, इनके जो कर्म है, जिन्हें जिनका प्रसाद पाने के लिए स्वयं वैकुंठ से स्वयं परमात्मा जगदीश जगदीश स्वामी जिनके हाथों से खिचड़ी खाने को माँ माँ कहते हुए पधारे थे। मुझे ऐसा लगता है कि किसी भक्त के लिए भगवान का यह जो आगमन है वह आज एक हजार आठ वर्षों तक हम स्मरण करते हैं, हम धन्य हैं। और आप सब जो मीडिया वाले हैं जो इस बात को ले जाते हैं, सभी जनता को बताते हैं, मैं आपको भी बहुत बहुत धन्यवाद देता हूं। पूरे हिंदुस्तान में राजस्थान, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, उड़ीसा, महाराष्ट्र समेत उनतीस राज्यों में संत कर्मामाई शोभा यात्रा निकाली जाती है।
आज बहुत ही खुशी मुझे बताते हुए हो रही है कि आज ही के दिन संत मां कर्माबाई पर जो फिल्म का निर्माण हुआ था, आज राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ की सभी राज्यों के अंदर थिएटरों में पिक्चर लग चुकी है, सभी टाकीजों में प्रदर्शन हो चुका है और हमारे अमरावती में प्रभात टॉकीज के अंदर आज से पिक्चर लग चुकी है। मैं पूरे अमरावती वासियों से अनुरोध करता हूं कि कर्म ऐसा करिए कि माता कर्मा के जैसा याद रखा जाए। माता कर्मा के जो कर्म थे वह समाज के लिए, सारे मानव जाति के लिए बहुत ही आदरपूर्वक, सम्मानजनक और प्रेरणादायी रहे हैं। आज उनके ऊपर जो पिक्चर बनी है, मैं उन निर्माताओं को भी धन्यवाद देता हूं, वितरकों को भी धन्यवाद देता हूं और उन दर्शकों को भी धन्यवाद दूंगा जो अपने अपने बच्चों को लेकर फिल्म देखने जाएंगे।
बालाजी मंदिर येथून मसाजगंज, रतनगंज, इतवारा बाजार मार्गाने शोभायात्रेनं वाजत गाजत भ्रमण केलं. रथामध्ये संत कर्माबाईंची प्रतिमा ठेवण्यात आली. शोभायात्रेत महिला, पुरुष, मुले सहभागी झाले.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टी व्हीवरही बघू शकता. यामध्ये जी टी पी त्र्याहत्तर, फास्वे दोनशे छप्पन, सिटी केबल चॅनल ब्याण्णववर. जर आपल्या टी व्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र वेळावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.